Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. खैराव तालुका जत येथील सौरभ गडदे यांनी गेट परीक्षेत घेतली गगनभरारी. सौरभ यांनी भारतात सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये बासष्टावा रँक मिळवला आहे. खैराव येथील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी, नंतर पलूस येथे नवोदय विद्यालयात विशेष प्रावीण्य मिळवून उच्च शिक्षण पश्चिम बंगालमध्ये पूर्ण केले. नंतर दिल्ली येथे गेट परीक्षेची तयारी करून त्यांनी या परीक्षेत संपूर्ण भारतात बासष्टावा क्रमांक मिळवला. सौरभचे वडील खैराव येथे जिल्हा परिषद शाळेत शिक्षक आहेत. त्यांची दोन्ही मुले उच्च शिक्षित असून दुसरा मुलगा ओंकार हा I I T पूर्ण करून उच्च पदावर मुंबई येथे कार्यरत आहे. आदर्श शिक्षक भालचंद्र गडदे व त्यांच्या सुविद्य पत्नी संगीता या गृहिणी म्हणून दोन्ही मुलांवर चांगले संस्कार घडवून मुलांना उच्च शिक्षित करून ग्रामीण भागातून चांगल्या पदापर्यंत पोहोचवल्याने गडदे कुटुंबियांचे तालुक्यात सर्वत्र कौतुक होत आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.